कर्मवीर पतसंस्थेच्या माजी चेअरमननी संस्थेचे नवीन हेड ऑफिस बांधण्यासाठी कोल्हापूर रोडवरती 5 गुंठे जागा 1 कोटी 60 लाखाला खरेदी केली. मात्र खर्ची टाकताना 2 कोटी 10 लाख रुपये खर्ची टाकण्यात आले. सदर जागेवरील बांधकाम पाडण्यासाठी 10 लाख रुपये खर्ची टाकण्यात आले. तसेच संस्थेची 5 गुंठे जागा सोडून संस्थेसमोरील महानगरपालिकेच्या 2 गुंठे जागेवरती पेविंग ब्लॉक व कंपाऊंड माननीय माजी चेअरमन यांच्या आदेशाने करण्यात आले. हे अनधिकृत बांधकाम महानगरपालिकेने नुकतेच पाडलेले आहेत. या सर्व प्रकरणामध्ये संस्थेच्या माजी चेअरमन साहेबांनी 50 ते 60 लाखाचा आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे. या संदर्भातील तक्रार आम्ही विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांच्याकडे केलेली आहे. तसेच सांगली महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडेही तक्रार केलेली असून महानगरपालिकेच्या जागेवरती बांधकाम केले म्हणून संस्थेच्या माजी चेअरमन यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केलेली आहे. धन्यवाद.